डॉक्टर शिवशंकर आणि डॉक्टर कोमल लोखंडे आणि संदेश लोखंडे यांचे अकरा बेडचे सुसज्ज हॉस्पिटल सेवेत दाखल. आंबेगाव तालुक्यातील पारगाव येथे आरोग्य सेवेत महत्त्वपूर्ण भर पडले आहे. डॉक्टर शिवशंकर लोखंडे, डॉक्टर कोमल लोखंडे आणि डॉक्टर संदेश लोखंडे यांनी सुरू केलेले आशीर्वाद हॉस्पिटल आणि मातोश्री मेडिकल आता पारगाव परिसरातील नागरिकांच्या सेवेत सज्ज झाले आहे. अकरा बेडचे सुसज्ज आंतररुग्ण विभाग आणि अत्याधुनिक सुविधांनी युक्त असलेले हॉस्पिटल दर्जेदार उपचार देण्यास सज्ज आहे. आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये विविध आजारांवर तज्ज्ञ उपचार उपलब्ध आहेत. डॉक्टर शिवशंकर लोखंडे, जनरल फिजिशियन आणि फिजिशियन, सामान्य आजार, सर्दी, खोकला, ताप, जुनाट विकार, जंतू संसर्ग, गंभीर आजार, दमा, मधुमेह म्हणजेच डायबिटीज, उच्च रक्तदाब म्हणजे बीपी, श्वसन विकार, पोटाचे व तापाचे आजार, यामध्ये पोटाचे विकार, कावीळ, डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड, तर इतरमध्ये सांधेदुखी, संधिवात, पक्षाघात, फिट येणे, डोकेदुखी, तसेच जनरल सर्जरी, लहान मुलांचे आजार व उपचार, आतड्यांचे विकार आणि त्वचा विकार. डॉक्टर कोमल लोखंडे, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ, मासिक पाळीचे आजार व उपचार, प्रसूती, नॉर्मल डिलिव्हरी व सिझेरियन सोय, तपासणी, प्रसूतीपूर्व व प्रसूती पश्चात तपासणी, इतर सेवा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, गर्भपिशवी गाठींवरील उपचार, वंध्यत्व, गर्भधारणा न होणे समस्या आणि अंगावरून जाणे यावरील उपचार. नव्याने सुरू झालेल्या या हॉस्पिटलमध्ये अकरा बेडची सोय असून रुग्णांना त्वरित सेवा देण्यासाठी चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध आहे. तसेच ॲडमिशनची उत्तम सोय, सुसज्ज आंतररुग्ण विभाग आणि सुसज्ज ऑपरेशन थिएटर येथे उपलब्ध आहे. डॉक्टर शिवशंकर लोखंडे व डॉक्टर कोमल लोखंडे तसेच डॉक्टर संदेश लोखंडे यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सेवेच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
नमस्ते, माझं नाव डॉक्टर शिवशंकर संभाजी लोखंडे आहे. अ, माझं B M S M D medicine झालेलं आहे. अ, आत्ताच आपण आशीर्वाद हॉस्पिटल याचं ओपनिंग केलेलं आहे. आपल्याकडे उपलब्ध सोयी सुविधांमध्ये अ, आपल्याकडे ॲडमिशनची सोय आहे. माझं एम डी मेडिसिन झालं असल्या कारणाने अ, दम्याचे विकार, डायबिटीज म्हणजेच मधुमेह, हायपरटेन्शन्स म्हणजे बी पीचा त्रास, कावीळ, अ, रक्ताचे विकार, पोटाचे विकार, अ, त्वचा विकार, या प्रकारे किडनीचे विकार, अ, मेंदूचे विकार, असे बरेच अ, प्रकारच्या आजारांमध्ये विशेष करून अ, जे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत, म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जगताना जे अ, प्रामुख्याने आजार आढळून येतात, त्याची ट्रीटमेंट आपल्याकडे होते. आपल्याकडे ॲडमिशनची चांगली सोय आहे.
उत्तम प्रकारे अ, तयार केलेले ऑपरेशन थिएटर, लेबर रूम, त्या प्रकारे अ, सु अ, पूर्ण सोयी सुविधा, या सगळ्या सुविधा आपल्याकडे पुरवल्या जातात. O P D, I P D, operation theatre, याचप्रमाणे आमचा स्टाफ अ, अतिशय नम्र किंवा चांगल्या पद्धतीने अ, रुग्णांना सेवा देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.
हॉस्पिटल किती बेडचं आहे?
अ, आपलं आता हॉस्पिटल अकरा बेडचं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर कोमल शिवशंकर लोखंडे. माझं बी एम एस एम एस म्हणजेच गायनेक प्रसूती तं तज्ज्ञ व स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. आपल्याकडे स्त्रियांचे सर्व विकार, मासिक पाळीचे विकार, वंध्यत्वाचे आजार, वंध्यत्व म्हणजेच गर्भधारणा न होणे, त्याच्यावरती अ, उपचार व त्याच्या बाबतीतले अ, सल्ले हे आपल्याकडे अ, उपलब्ध आहेत. त्याच प्रकारे प्रसूती अ, तंत्रामध्ये अ, प्रसूतीपूर्व उपचार, प्रसूती पश्चात उपचार, विशेष करून आपल्याकडे नॉर्मल डिलिव्हरी व सिझरियन सेक्शन याच्यासाठीचे सुसज्ज ऑपरेशन थिएटर हे आपल्याकडे अ, उप- उपलब्ध आहे. त्याच प्रकारे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया त- हे आपल्याकडे होणार आहे. गर्भ अ, स्त्रियांचे सर्व प्रकारचे आजार, सर्व प्रकारचे उपचार हे आपल्याकडे उपलब्ध आहे. आपलं हॉस्पिटल बावीस तारखेपासून कार्यरत आहे. आशीर्वाद हॉस्पिटल, पारगाव येथे आपण अ, काम करत आहोत.
मी डॉक्टर संदेश संभाजी लोखंडे. माझे P B M S complete होऊन डिप्लोमा हा एम एमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस यामध्ये झालेला आहे. तरी मी आपल्या अ, आपल्या सेवेसाठी आशीर्वाद हॉस्पिटल येथे अकरा बेडचे हॉस्पिटल असून येथे मी चोवीस तास आपल्या सेवेसाठी अ, उपलब्ध राहणार आहे. धन्यवाद.